आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सारा आसमंत प्रकाशानं तेजानं झळाळून गेला आहे. वातावरणात कमालीचा हर्षोल्लास आहे. दीपावली खरेदीसाठी झुंबड उडाली आहे. या भारतीय संस्कृतीच्या उत्सवाचा आविष्कार म्हणजे दीपोत्सव. गुरुवारी वसुबारस गोवत्स पूजनानं या दीपोत्सवाचे वेध सुरू झाले. शुक्रवारी मोठ्या उत्साहात धनत्रयोदशी साजरी झाली आणि दीपावलीच्या प्रकाशपर्वाचा जल्लोषी प्रारंभ झाला. शनिवारी नरक चतुर्दशीला मंगल स्नान होईल. सायंकाळी श्री लक्ष्मीपूजन श्री लक्ष्मीपूजनाची मोठ्या आनंदानं जय्यत तयारी झाली आहे. कोरोना काळातील कटू आठवणी बाजूला सारत दीपावलीच्या आनंदात जनलोक मग्न झाल्याचं चित्र दिसत आहे. कोरोनाच्या संकट काळातून सर्वांची सुटका होऊ देत अशी प्रार्थना दिवाळी सणाच्या प्रकाश पर्वानिमित्तानं केली जात आहे. कोरोनामुळे निर्माण झालेल्या लॉकडाऊनमुळे सात आठ महिन्यांच्या कालावधीत विस्कळीत झालेलं जनजीवन पूर्वपदावर आले असून दसरा सणापाठोपाठ आलेल्या दिवाळी सणाच्या निमित्तानं नवचैतन्य आणि उत्साहवर्धक वातावरण सर्वत्र निर्माण झाले आहे. सर्वत्र आकाशकंदिलांनी परिसर तेजाळला आहे. पणत्यांच्या प्रकाशानं वातावरण मंगलमय झाले आहे. रांगोळ्यांनी मंगलमय वातावरणात भर घातली आहे. दिवाळी सणातील अतिमहत्त्वाच्या नरक चतुर्दशी आणि लक्ष्मी कुबेर पूजनाचा योग शनिवारी दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी एकत्र जुळून आला आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे उठून सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आहे. तेल उटणे अंगाला लावून आपल्यातील नरकरूपी पापवासनांचा नायनाट व अहंकाराचे उच्चाटन करायचे. तेव्हाच आत्म्यावरील अहंपणाचा पडदा दूर होऊन आत्मज्योत प्रकाशित होईल अशी यामागची भावना आहे. अभ्यंग स्नान झाल्यावर देव व आई वडिलांचे दर्शन घेतल्यानंतर सर्वत्र समृद्धी व्हावी याकरता पणत्या लावल्या जातात. यानंतर देवाला फराळ व गोडाधोडाचा नैवेद्य दाखविला जातो. सायंकाळी घरोघरी आणि व्यापारी पेढ्यांवर लक्ष्मीपूजनाचा सोहळा होतो. पाटावर रांगोळी काढून तांदूळ ठेवतात. त्यावर वाटी किंवा तबक ठेवून त्यात सोन्याचे दागिने, चांदीचा रुपया ठेवून त्याची पूजा केली जाते. या दिवशी स्वच्छता करण्यासाठी लागणारी नवी केरसुणी विकत घेतली जाते. लक्ष्मी रूपानं तिच्यावर पाणी घालून हळद कुंकू वाहून घरात वापरण्यास सुरुवात केली जाते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मीचा नाश व्हावा ही यामागची संकल्पना आहे. दरम्यान लक्ष्मी कुबेर पूजनासाठीचे आकर्षक फोटोमधील फ्रेममधील फोटो, हार, फुले, पेढे, लाया, बत्तासे यासह विविध वस्तू खरेदीसाठी लोकांनी बाजारपेठेत मोठी गर्दी केली होती.